मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता यश हा कॉफी घेऊन बाहेर येतो आणि आप्पांना म्हणतो, पीटर ही घे कॉफी आणि चिअर्स. तेव्हा Aappa आता काहीही बोलत नसतात, एकदम शांत असे बसलेले असतात. त्यावेळी पीटर, अरे तू खरंच असं बोलणं मनावर लावून घेऊ नकोस रे, आम्हाला तुझी खूप काळजी वाटते, असं म्हणून यश हा समजावत असतो. त्यावेळी Aappa म्हणतात, कसं नको बोलणं मनाला लावून घेऊ, अरे आता आमची अडचण व्हायला लागली सर्वांना, कारण जेव्हा आमचे हातपाय चालत होते तेव्हा सर्वजण समजून घेत होते, परंतु आता तसं नाही आहे. आताची सिच्युएशन खूप वेगळी आहे. अरे यश, जोपर्यंत आपले हातपाय चालतात ना तोपर्यंत सर्वजण आपल्याला समजून घेतात, परंतु जेव्हापासून आपल्याला असं एकटं राहावं लागतं ना, आपले हातपाय चालत नाही ना, मग तेव्हा खरंच खूप अवघड कंडिशन होऊन बसते. आणि आत्ता तो अनुभव येतोय. आणि त्यांचं तरी काय चुकलंय अरे यश, आत्ताची तरुण पिढीला नाही आवडत म्हातारी माणसं घरात असलेली, त्यांचे विचार नाही आवडत, मग आम्ही तरी काय करणार आहोत. आता कांचन आणि मी काय करतो, गावाला जाऊन राहतो, उगाच तुम्हा सर्वांना अडचण नकोय. त्यावेळी यश म्हणतो, नाही हा Aappa, मी अजिबात तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाहीये, मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, आम्हाला काही तुमची अडचण होत नाहीये आणि मी तर तुम्हाला कुठेच कधीच जाऊ देणार नाही, असं म्हणून यश आता आप्पांना इथेच थांबायला सांगतो आणि या घराला तुमच्याशिवाय अर्थ नाही, तुम्ही आहात तर सगळं काही आहे, नाहीतर हे घर घर वाटणारच नाही, असंही आता तो सांगतो. त्याचवेळी आता Aappa म्हणतात, असं नाही आहे बाळा, अरे आता आम्ही तरी किती दिवस तुमच्यासोबत आहोत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, कुणाला कुणाची गरज नसते, सर्वजण आपापला रस्ता शोधतच असतो आणि त्या मार्गाने चालत असतो. तसं आता कांचनला आणि मला माझ्या मार्गाने चालू देत, कारण मला आता इथे राहायचंच नाही आहे यश, असं म्हणून Aappa आता त्याला फोर्स करू लागतात की आम्ही जाणार म्हणजे जाणारच. तेव्हा आता यश म्हणतो, माझ्या मुलांना तुमची गरज आहे Aappa, त्यांनाही पणजी आणि पणजोबा यांची खूप गरज आहे, त्यांच्या अंगाखांद्यावर माझ्या मुलांना खेळायचंय, प्लीज तुम्ही असं करू नका. मग आता Aappa म्हणतात, हे बघ यश, मी आता डिसिजन घेतलाय, कांचन आणि मी जाणारच आहोत. तेव्हा यश म्हणतो, नाही Aappa, मी जाऊच देणार नाही. तेवढ्यातच तेथे आता अनघा येते आणि म्हणते, Aappa अहो तुम्हाला सांगू का, घरातील सर्वात जास्त जानकी तुमच्याबरोबरच असते आणि तिला तुम्हीच हवे असतात. तेव्हा आरोही म्हणते, हो बरोबर आहे Aappa, आम्हा कुणालाच तुमची अडचण होत नाही, हे घर तुमचं आहे, तुम्ही इथून कुठेही जायचं नाही Aappa. तेव्हा Aappa हे खूपच ओक्साबोक्शी असे रडू लागतात. तेव्हा सर्वांनाच आप्पांबद्दल खूप आता वाईट वाटतं. त्यावेळी आता आप्पाला सर्वजण समजावू लागतात, कारण आप्पांच्या मनावर खोलवर जखम झालेली असते.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता Aappa आपल्या फॅमिली फोटोकडे पाहत असतात. तेव्हा आता अहो Aappa, तुम्ही आजचा पेपर वाचला नाही का? बाहेर तेथेच पडला होता, असा आता यश तेथे विचारतो. त्यावेळी कांचन म्हणते, अरे यांना काय झाले काय माहीत, कारण हे रात्रभर झोपलेच नाही आहेत. तेव्हा हे ऐकताच आता यशलाच धक्का बसतो. तेव्हा आता Aappa काही न बोलता तेथून जातात. तर कांचन म्हणते की अरे तुझ्या आप्पांनी सकाळपासून चहासुद्धा घेतलेला नाही आहे. मग आता Arundhati तेवढ्यात तेथे येते आणि म्हणते, आई अहो जानकीसाठी मी रव्याची खीर करून घेऊन आले आहे, कुठे आहे अनघा बरं, तिला सांगा बरं जानकीला खीर खायला दे म्हणून, असं म्हणून ती अनघाला आवाज देते. तेव्हा अनघा आता तेथे येते आणि म्हणते, अगं सकाळी सकाळीसुद्धा तुझी गडबड असते ताई, तू कशालाही खीर बनवायची उगीच. मग आता Arundhati म्हणते, नाही गं, मी मोकळीच होते म्हणून बनवली ही खीर. त्यावेळी ठीक आहे असं आता अनघा म्हणते. तेवढ्यातच तेथे आता अभि आणि उद्धट ईशा येते आणि तिच्या आईकडे रागात पाहते. तेव्हा Arundhati ला प्रश्न पडतो, आता यांना काय झालं नक्की? आता अभि पुढे येतो तर Aappa आता लगेच अभिजवळ जातात आणि माझं चुकलं बाळा, मला माफ कर असं म्हणतात. तेव्हा आता हे ऐकताच Arundhati ला मोठा धक्का बसतो. तेव्हा ती आता रागातच अभिकडे पाहू लागते. मग आता अनघा आप्पांचे हात पकडते आणि म्हणते, Aappa हो तुमच्यामुळे काही झालेलं नाही आहे, जानकीच्या पोटात दुखत होतं म्हणून हे सगळं काही झालं, अहो तुम्ही स्वतःला असा दोष लावून नका ना घेऊ प्लीज. मग आता आप्पांनी माझ्या जानकीला चुकीचं कफ सिरप दिलं होतं त्यामुळे हे घडलं हे नाकारता येत नसल्याचं अभि म्हणतो. मग आता ईशा देखील अभिप्रमाणेच बोलू लागते की जर जानकीला काही झालं असतं, आप्पांनी चूक केली ही तुम्ही मान्य का करत नाही आहे? मग आता रागातच अनघा म्हणते, तुमच्या दोघांचं काय चाललंय ना कळतच नाही. अरे आप्पांची अवस्था तरी पहा, काहीही करून तुम्हाला आप्पांना गिल्टी ठरवायचंच आहे का? तेव्हा आता Aappa अगदी नाराज होऊन म्हणतात, बरोबर आहे अनघा त्याचं, कारण मी आणि कांचन आता इथून पुढे कोणत्याही जबाबदाऱ्या नाही घेऊ शकत. अगं उद्या जर जानकीला काही झालं तर नको नको या कल्पनेने सुद्धा मला आता भीती वाटायला लागलीये. आता Arundhati आप्पांना समजावते, तुम्ही जर तरचा विचार का करताय, इतके दिवस तुम्ही तर बघताय ना जानकीला, आणि मग आज असला विचार नका करू. तेव्हा कांचन देखील समजावते, हो अगं मी यांना रात्री तेच समजावत होते, परंतु रात्रभर नुसते तेच बडबडत होते की जानकीला काही झालं तर. मग आता सर्वांनाच आप्पांचं खूप टेन्शन येतं. तेव्हा यश म्हणतो, Aappa हे पहा, तुम्ही काही दिवस हा विचार करूच नका, तुमच्या हातून काहीच घडलेलं नाहीये, जानकी आता एकदम ठणठणीत आहे. तेव्हा अभि म्हणतो की मला तर असं वाटतंय आता आप्पांनी आणि आजीने रिटायरमेंट घ्यावी, उगीचच घरात लुडबुड कशाला.
तेव्हा Arundhati म्हणते, अभि तुला आई आप्पांची आता लुडबुड वाटते का? अरे मला असं वाटतं त्यांना काही बोलण्याअगोदर तू तुझ्या जबाबदाऱ्या घे ना. तू जर जानकीची जबाबदारी घेतली असती तर हे सगळं काही घडलंच नसतं. वडील आणि नवरा म्हणून कर काहीतरी त्यांच्यासाठी, असं म्हणून Arundhati झापते. अरे आपल्या घरामध्ये मोठी माणसं असतात ती मार्गदर्शन करायला, आपण त्यांच्याकडून काहीतरी शिकत असतो. अरे नशीब समज आपलं, आपले आई Aappa आपल्याबरोबर राहतात तरी. तेव्हा अभि म्हणतो, काहीही झालं तरी तू मलाच दोष दे आणि मोकळी हो. अरे इतरांचं चुकतंय असं तुला कधी वाटत नाही का गं? तेव्हा Arundhati म्हणते, नाही मला काहीच वाटत नाही, कारण दरवेळी तूच चुकीचा विचार करत असतोस अभि. तेव्हा Arundhati म्हणते, तुम्ही आप्पांचं मनोबल खच्ची करताय, तुम्हाला कळतं का त्यांनी या घराचा डोलारा सांभाळलाय तेव्हा आणि तुम्हालाही लहानपणी सांभाळलंय. मग आता ईशा पुढे येते आणि म्हणते, तेव्हाची गोष्ट वेगळी होती आई, तेव्हा ते एवढे थकले नव्हते, तेव्हाची गोष्टच वेगळी होती आणि आत्ताची वेगळी आहे. आता प्रत्येक गोष्टीमध्ये ते इंटरफेअर करत असतातच. Arundhati रागातच म्हणते, ईशा तुमच्या दोघांचं काय चाललंय ना कळतच नाही. मग आता अभि म्हणतो, सॉरी मी आता जरा स्पष्टपणेच सांगतो, तुम्हा सर्वांना राग आला ना तरीही चालेल, पण मी वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. तेव्हा अनघा रागातच म्हणते, हे ठरवणारा तू कोण आहेस? तू तुझी मतं आमच्यावर अजिबात लादू शकत नाही अभि. मी आणि जानकी इथेच राहणार, हे घर सोडून कुठेही जाणार नाही. रागातच अभि म्हणतो, मूर्ख आहेस का तू? तुला काही कळत नाहीये का मी हे सगळं जानकीसाठी करतोय? तेव्हा अनघा म्हणते, नाही कळत मला काही. तेव्हा Arundhati आता म्हणते, अभि तुला जायचं असेल ना घर सोडून तर तू जाऊ शकतोस, कारण तुला तुझी जबाबदारीही कळेल. लहान मूल वाढवायला किती कष्ट घ्यावे लागतात हे सुद्धा तुला समजेल आणि तुझ्या बायकोची किंमतसुद्धा तुला कळेल, असं म्हणून Arundhati त्याला आता घर सोडून जायला सांगते. तेव्हा कांचन म्हणते, नाही अभि, अरे आम्हा सर्वांना तुमची खूप गरज आहे आणि हवं असेल ना तर मी जानकीजवळसुद्धा जाणार नाही, पण तू असा निर्णय घेऊ नकोस रे, मला घरात सगळेजण हवे आहेत. त्यावेळी Aappa म्हणतात, अरे अभि खरंच तू घर सोडून जाऊ नकोस, कारण हवं असेल ना खरंच आम्ही दोघेही जानकीजवळ नाही जाणार. बाळा मी तुझ्यासमोर हात जोडतो. त्यावेळी आता अभि आप्पांकडे पाहतच राहतो. Arundhati म्हणते, Aappa तुम्ही विनवण्या करू नका, हात जोडू नका त्याच्यासमोर अजिबात. मला आवडेल अभि तू तुझ्या पायावर नक्की उभा राहिला तर, तू खरंच जा हे घर सोडून. तेव्हा अभि म्हणतो, ऐक नाही अगं तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही, कारण या घरावर जेवढा आप्पांचा हक्क आहे ना तेवढा माझा सुद्धा आहे, मला या घरातला माझा हिस्सा हवा आहे, असं म्हणून अभि सर्वांना धक्का देतो. तेव्हा यश आता रागातच म्हणतो, अभि तू हे काय बोलतोस, तुला कळतं का? मग आता अजिबात तू आमच्यामध्ये बोलायचं नाही, कारण Aappa एक हट्टी असतील तर मी 100 हट्टी आहे. एकतर त्यांनी हे घर बिल्डरला द्यावं किंवा माझा हिस्सा मला द्यावा.
तेव्हा Arundhati म्हणते, अच्छा आता हे कुणी भरवलं तुझ्या मनात? तेव्हा अभि म्हणतो, कुणी काय भरवायला लागतंय, कारण मला माझं आता समजतं. कसं आहे ना, आप्पांनी हा निर्णय घेतला तरच सर्वजण एकत्र राहू शकतो, नाही तर नाही. अजून एक गोष्ट सांगतो की हे घर बिल्डरला दिलं तर प्रत्येकाला एक स्वतंत्र असा फ्लोअर मिळेल, प्रत्येकाला आपापली प्रायव्हसी मिळेल. तेव्हा ईशाही आता म्हणते, मलाही माझा हिस्सा हवा आहे, मला माझं फ्युचर सिक्युअर करायला हवं, कारण मी आता एकटी आहे. तेव्हा आता Arundhati म्हणते, हो आलं लक्षात माझ्या, मला आत्ता समजलंय तुमची ही नाटकं का सुरू आहेत म्हणून. अरे किती निर्लज्ज आहात रे तुम्ही, इतकी वर्ष जपलेलं हे घर एका परक्या व्यक्तीच्या सांगण्यावरून तुम्ही तोडायला निघालात. तेव्हा अभि म्हणतो की आई, या घरात परकी फक्त तू आहेस आणि हा आमच्या घरातला इंटरनल मॅटर आहे, तू यामध्ये बोलण्याचं काहीच कारण नाहीये. तेव्हा Arundhati ला आता धक्काच बसतो आणि या उद्धट मुलांचा राग देखील येतो. तेव्हा यश म्हणतो, अभि आणि ईशा ऐका एक मिनिट, तुम्हा दोघांचं डोकं फिरलंय का? काय बोलताय काय तुम्ही? ती संजना तुमच्या डोक्यात काहीतरी भरवते आणि तुम्ही तिच्या तालावर नाचताय, तेव्हा तुम्हाला अक्कल तरी आहे का? असं तो खूपच रागात म्हणतो. मग आता ईशा म्हणते, तुला खूप अक्कल आहे ना, तुला नकोय ना या घरातला हिस्सा, तू सोड या घरावरचा हक्क. तेव्हा यश रागातच म्हणतो, सॉरी, या घरावरचा हक्क मी तुमच्यासारख्या मूर्ख लोकांसाठी तर सोडणारच नाहीये आणि बिल्डरकडे हे घर तर मी जाऊच देणार नाहीये. तेव्हा अभि म्हणतो, तुझ्या या मताला काहीच किंमत नाही आहे यश, आणि मेजॉरिटी लोकांना जर इथे टॉवर व्हावा असं वाटत असेल ना तर मग तुझ्या या शब्दाला कोणीही किंमत देणार नाही. तेव्हा आता ईशा म्हणते, Aappa आम्हाला लवकरात लवकर उत्तर हवंय, एका वेळी तुम्ही हे घर बिल्डरला द्या किंवा आम्हाला आमचा या घरावरचा हिस्सा द्या, असं म्हणून ती आता रागातच तेथून जाते. तेव्हा अभि म्हणतो, या घरात मलासुद्धा सफोकेटेड व्हायला लागले, कधी एकदा या घरातून बाहेर पडतो ना असं मला झालंय, असं म्हणून तोही तिच्या पाठोपाठ जातो. दुसरीकडे अनिश आणि नितीन हे दोघेही ऑफिसमध्ये आता बसलेले असतात. तेव्हा नितीन म्हणतो, हे बघ अनिश, तुला जर काही हेल्प हवी असेल ना तर मला सांगा. आणि अजून एक गोष्ट, Arundhati ला आपण त्या म्युझिक स्कूलचं थोडंसं काम देऊयात, स्कूल पण एकदम छान प्रकारे चालू आहे. तेव्हा अनिश म्हणतो, काही हरकत नाही. मग आता नितीन म्हणतो, तुझ्या डिवोर्स केसचं कुठपर्यंत आलं आहे, तुला हवं असेल ना तर मी मोठा लॉयरसुद्धा पाहून देतो, माझी ओळख आहे, तू काळजी करू नको. तेव्हा तो म्हणतो की नाही आहे लॉयर. तेवढ्यातच यश आता तेथे येतो आणि मग यशचा चेहरा पार पडलेला असतो. तेव्हा अनिश म्हणतो, अरे यश किती वेळ झाला आहे, अरे मी तुझी वाट पाहत होतो. तेव्हा यश म्हणतो, काही नाही, मी जरा घरीच होतो आणि काल जानकीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं ना, त्यामुळे जरा उशीरच झाला मग आज. तेव्हा आता जानकीला काय झालं होतं काल असं आता नितीन आणि अनिश दोघेही विचारू लागतात. तेव्हा कशा प्रकारे आता जानकीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं ही सगळी स्टोरी आता यश त्या दोघांना सांगतो. आणि घरी आल्यानंतर अभि आणि त्याचबरोबर ईशा कशी उद्धटपणाने आप्पांबरोबर बोलताय, त्यांना गावाला निघून जायला सांगताय, घरातील हिस्सा मागताय, हे सगळं काही तो सांगत असतो. तेव्हा हे दोघेही ते सगळं बोलणं ऐकतात आणि त्यांना या चौघांचा देखील खूप राग आलेला असतो. तेव्हा आता अनिशला सर्वात जास्त ईशाचा राग येतो. मग आता नितीन म्हणतो, हे बघ यश, संजनाने, अनिरुद्धने, त्याचबरोबर ईशा आणि अभिने कितीही जबरदस्ती केली ना ते घर बिल्डरला देण्यासाठी, तरीही तू आप्पांना स्ट्रॉंग राहायला सांग. हा सर्व माइंड गेम सुरू आहे. पण ईशा आणि अभि हे दोघेही आप्पांना प्रेशराईज करण्याचा प्रयत्न करताय, पण आप्पांना म्हणा की तुम्ही अजिबात हार मानू नका. तेव्हा यश म्हणतो, तेच तर होत नाहीये ना की या सगळ्यांमुळे Aappa खूप हळवे झाले आहेत आणि त्याचाच फायदा अभि आणि ईशा घेत आहेत. त्यांना कसंच काही जमत नाहीये या विचाराने Aappa खचतील आणि माघार घेतील. तेव्हा अनिश म्हणतो, Aappa जर त्यांच्या मतावर ठाम राहिले ना यश, तर कुणीही काही करू शकत नाही. तेव्हा अनिश पुढे आता म्हणू लागतो, तुला त्यांचा सपोर्ट बनावं लागेल, त्यांना सतत बोलून त्यांना स्ट्रॉंग करत राहा तू. तेव्हा यश म्हणतो, ठीक आहे, आपण असंच करूयात, परंतु मला असं वाटतं या केसमध्ये एक चांगला लॉयर आपण हायर करूयात, कारण या केसमध्ये चांगला लॉयर हायर केला, त्यांना या गोष्टी माहीत असतील तर पुढे सगळं काही आपल्या बाजूनेच होणार. नितीन म्हणतो, हो बरोबर आहे तुझं यश, मग आता तुमच्या ओळखीतले कुणी वकील आहे का जे मला मदत करू शकतील, असं यश विचारतो. तेव्हा तू अजिबात काळजी करू नको, मी नक्कीच शोधतो असं नितीन म्हणतो. मग आता यश हसतो आणि म्हणतो, आमच्या घरात ही सिच्युएशन येईल ना असं कधी वाटलंच नव्हतं. पुढे आता यश म्हणतो, या घरात अशी सिच्युएशन येईल असं कधी वाटलंच नव्हतं. भाऊ भावाचा प्रॉपर्टीसाठी गळा धरतो आणि आईवडिलांची प्रॉपर्टी मुलं हिसकावून घेतात, असं आजीबाबांना टॉर्चर करतात, पण आता आमच्याच घरात हे सगळं काही घडतंय. माझ्या सख्ख्या बहिणीने आणि भावाने आप्पांचं जगणंच मुश्किल करून ठेवलंय. तेव्हा अनिश म्हणतो, अशी माणसं असतात जगात आणि ती आपल्याच नशिबात आली आहेत. तेव्हा यश म्हणतो, मी तुला वॉर्न करून ठेवतोय अनिश, हे बघ ईशा तुझ्याकडे काहीही डिमांड करू शकते, पूर्ण तयारीनिशी तू कोर्टात जा, कारण त्या दोघांना आता फक्त पैसा प्रिय झालाय, त्यांना माणसांची काहीही किंमत राहिली नाहीये, मला खूप वाईट वाटतं. तेव्हा यश म्हणतो, मी पूर्णपणे हेल्पलेस झालो आहे. अनिश म्हणतो, हे बघ काळजी करू नको, आहोत आम्ही तुझ्याबरोबर. मग आता समृद्धी गेलं तर आम्ही पूर्णपणे बर्बाद होऊ रे, कारण या अगोदर आमच्याकडे पैसा कमी असला ना तरीही आम्ही माणसांनी समृद्ध होतो. आमचं घर तुटलं तर सर्व नातीसुद्धा विस्कटून जातील. अभिला आणि ईशाला तर नात्यांची किंमतच नाही आहे. दुसरीकडे Aappa एकदम शांत बसलेले असतात. तेव्हा अनघा विचारते, तुम्हाला सूप वगैरे बनवून देऊ का? तेव्हा Aappa म्हणतात, नको, एकच डोक्यात सारखा विचार सुरू आहे, जर जानकीला काही झालं तर. तेव्हा अनघा म्हणते नाही होणार आणि तुमचं मनोबल खच्चीकरण करण्याचा अभि आणि ईशा प्रयत्न करतायत, त्यांना फक्त हे घर हवंय ना म्हणून. Aappa म्हणतात अगं ऐक ना कांचन, आपण जाऊयात ना गं गावाला राहायला दोघेजण. तेव्हा आता अनघाला खूप टेन्शन येतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता बिल्डरने जो प्लॅन दिलेला असतो तर संजना, अनिरुद्ध, अभि आणि ईशा हा सर्व प्लॅन पाहत असतात. तेव्हा आप्पांच्या परमिशनशिवाय हे कसं शक्य आहे अभि विचारतो. तेव्हा आप्पांची परमिशन मिळणारच आता अनिरुद्ध म्हणतो. त्यानंतर आता घरात कुणीतरी शिरतं आणि आप्पांना जबरदस्तीने मारू लागतं. तर आप्पांच्या डोक्यात आता तो माणूस एक काठीच घालतो. तेव्हा Aappa बेशुद्ध होतात आणि खाली पडतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी नितीन म्हणतो की यश, मला वाटत नाही चोरीच्या उद्देशाने कुणी आलं असेल. तेव्हा मग तो का आला असेल असं यश विचारतो. तेव्हा Aappa घाबरून बिल्डरला हे घर देतील याच उद्देशाने हे सगळं चालू असल्याचं नितीन शक्यता सांगतो. Arundhati हे सगळं बोलणं ऐकते आणि म्हणते मी काहीही झालं तरी हे घर बिल्डरच्या ताब्यात जाऊच देणार नाहीये असं म्हणून Arundhati तो विचार करत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.